हाय, नमस्कार सर्वांना. तर आज बाहेर आलो आम्ही, दोन म्हणजे किती महिन्याच्या बाद आम्ही बाहेर आलो. उद्या महाशिवरात्री आहे.
और और मैंने खिलौना लिया है ये वाला.
हिनं किलोना घेतलं, घरी दाखवू, घरी दाखवू हिनं काय घेतलं.
हो.
आणि मी पण खूप सारं घेतलं. लय दिव म्हणजे लय महिन्याच्या बाद मी एकटी बाहेर आली. बाबू घरी झोपला आहे.
आणि मी बी आले साथ मध्ये.
तर थ्रेडिंग वगैरे करायचं होतं म्हणून आम्ही थोडंसं बाहेर आलो. तर आता थ्रेडिंग वगैरे केलं. मेन जे पार्लर होतं ते तर खुलंच नव्हतं, बंद होतं. तर दु दुकानामध्ये जे होती तिनंच दिले करून, थ्रेडिंग करून दे म्हटलं. तर आता आम्ही चाललो घरी. वाजला एक. जेवण वगैरे तसंच आहे, काम वगैरे तसंच राहिलं. चला मग घरी भेटू आता. दोन महिन्याच्या बाद अशी चालून राहिली मी, थकून गेली. ऊनही खूप तपून राहिले का,
आणि मी बी थकून गेली.
हे बी थकून गेली. आलं आता जवळच आहे. आणि इकडे बंगे बंगले बनवून राहिले, four B H K apartment. तर चला आता घरी, थकून गेलो. जेवण वगैरे करून नाही आलो, पण नाश्ता तर केला होता म्हणा, काही नाही. ते असे बंगले बनवून राहिले. तर
मी ना नाश्ता बी नाही केला ना जेवण बी नाही केला.
त्यासाठी ह्या चुडी घेतली. आणि तानियाले जराही धीर नाही आहे का उद्या महाशिवरात्री आहे, उद्या आपण मंदिरात जाऊ तर उद्या घालू बा. नाही, आताच घालायच्या आणल्याबरोबर.
आणि भांडी बी आजच टाकली.
मेहंदी बी टाकून घेतली आजच. माया पायाला लावून दिली आज मेहंदी. तानियानंच दिली लावून, देतो म्हणे लावून दे म्हटलं लावून, दिली तानियानं मेहंदी लावून. इकडे बाबू झोपते, आता उठला दूध पिऊन, अजून झोपते बाबू. आणि तानिया आता बांगड्या घालते. आणि मी मायासाठी पण आणल्या बांगड्या, लाल आणि हिरव्या. मी उद्या घालन. उद्या मस्त एक साडी आणली, साडी घालन मस्त. उद्या दाखवन मग घालन तेव्हा.
हे सेवाला ठेवला.
हम्म तिथं ठेवला आहे पिको फॉल लावाले. घे घाल ना मग बांगड्या. घालतं काय तर पूर्णच घालतं का आताच?
हो.
पूर्णच.
हो.
हम्म.
एक एक घालत राहायचे.
हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
हे पहा माझे फ्रॉक कसं घुमते.
तानिया झाली तयार, इकडे बाबू झाला तयार, बाबू तयार झाला आणि आता मी पण तयार होते. आज उपवास आहे. आणि ही साडी पहा, मी ऑनलाईन मागवली, दाखवतो. वेल्वेट आहे, वेल्वेटची मी ही ऑनलाईन मागवली. आता मी घालून पाहते कशी दिसते, काय दिसते. आणि इकडे बाबू पहा, एकटा एकटाच पह हसते, अंग धुवून तयार.
लाईट लावली ना तिथं.
हा काय बाबू वाटले काय? पहिली महाशिवरात्री बाबूची, पहिली महाशिवरात्री ह्या वर्षी नाही.
नहीं, पहले सबसे पहले उतरान आई थी, फिर आई मैं चित्र.
हा, आणि ही साडी मी आता घालतो. रोनी बी झाला तयार. हा, चला, हे बघा तयारी झाली, आता जाऊ मंदिरात. मी पण साडी घातली ही वाली, कशी वाटते साडी सांगा तुम्ही. आता तानियाचा ड्रेस कसा वाटते ते बी सांगा. आणि बाबू बी तयार झाला इकडे अंग पाय धुवून. आणि आता हिची केस वगैरे करून देतो आणि मग निघू. मी सांगतो, दाखवतो तुम्हाला उभी होऊन कशी दिसते साडी. शॉर्टमध्ये तर तुम्ही पाहिलंच असाल. तर मस्त आहे साडी, इझी वेअर आहे आणि लवकरच बांधता येते, जास्त टाइम लागत नाही आणि घसरत नाही, मस्त चिपकून राहते साडी, पूर्ण अंगाला चिपकून राहते. बंद करा. घरून निघालो आणि आम्ही आलो मंदिरात. लाईन खूप मोठी आहे मंदिरामध्ये, अर्धा घंटा झाला उभा आहो, अजून लाईन लागली म्हणजे नंबर लागला नाही. हे पाहून घ्या, पापा उभे आहे बाबूले घेऊन आणि तानिया खाली आहे. तर लंबी लाईन आहे, पुरून खूप दूर आहे अजून. इकडे बी पहा खूप लंबी लाईन आहे. तर आता पाहू आपण कधी आपला नंबर लागते. नंबर लागला म्हणजे दर्शन घेऊ आणि तुम्हालाही दर्शन घेऊन देतो मी शंकर भगवानचे महाशिवरात्रीचे. चला मग आता आपण जाऊ मंदिरात. जय महाकाल, ओ महाकाल, जय महाकाल. तू बी महाकाल बनली आहे ना, महाकालचे टिके लावले.
हा
आणि इकडे आम्ही मंदिरात गेलो, खूप गर्दी होती. आणि आता आम्ही हॉटेलात आलो.
हा.
चकुली आणि रणवीर भुके प्यासे होते सकाळपासून, तर म्हणून हॉटेलात आणलं त्याले.
नाश नाश्ता बी नाही केला होता मी ना.
सकाळी नाश्ता बी नाही केला होता ना, तर मग मम्मीने स्वयंपाक बी नाही केला आज, तर मग आणला आम्ही हॉटेलामध्ये.
हा.
आता आता हे चटणी आली, इकडे बी चटणी आली, इकडे बी चटणी आली आणि इकडे पापड आले आणि चहा आला, ताक आलं. आता बाकीचं अजून येवाचा. हे पाहून घ्या, आता डोसा आला. होईन एवढा खाणं खाऊन घेशील ना?
हम्म. जब जब तू हॉस्पिटल में होती तो पूरा डोसा खाल्ला.
अच्छा, इथं चालते का तुम्ही खावायला?
हो.
तर आम्ही आता आलो घरी, म्हणजे दोन तीन वाजले घरी यायला. तर दर्शन झालं म्हणा, पण एवढं खास दर्शन नाही झालं. दुपारी गेलो होतो, मूडही थोडंसं डाऊन होतं दुपार झाल्यामुळे, ऊनही तापत होती आणि बाबू थोडासा चिडचिड करत होता. तेवढं तर बरं झालं की त्यानं पूर्ण लाईन, एक घंटा लागला पूर्ण लाईन आम्हाला मंदिरात जाईपर्यंत. तर त्यानं चिडचिड केलं, थोडंसंच रडेन बस चुपचाप, ओ मा ओ मा केलं का चुपचाप राहे. तेवढं तरी बरं झालं की तो चुपचाप राहिला, झोपून राहिला. तर मग आम्ही दर्शन घेतलं आणि गर्दी तर एवढी होती का खूप गर्दी होती, दर्शनी बरोबर घेणं नाही झालं. सकाळीच दर्शन घेतलं ना बरं राहते. तर मग हॉटेलमध्ये गेलो, तर हॉटेलमध्ये मग जाता जाता रोनीचे पप्पा म्हणायला लागले, मला तर उपास होता, लेकरायले देवा चाराच होतं फक्त, घरी काही बनवलं नव्हतं म्हणून. तर मग म्हणे आता म्हणे बाळ लहान आहे म्हणे, दूध पाजा लागते म्हणे, तर तू उपास नको धरू म्हणे, तू खाऊन घे म्हणे. तर मग म्हणलं हो बरोबर आहे म्हटलं, तसे कमजोरी कमजोरी लागते मग. आता म्हटलं ठीक आहे चला. तर मी पण डोसा खाऊन घेतला, उपास ठेवला, ठेवतो म्हणून उपास, पण मग डोसा खाऊन घेतला. ह्या साबुदाणा मुरू टाकला होता, मी रात्री मुरू टाकायचं भुलली होती, तर याच्यामुळे मी ना सकाळी बनवला नाही की रात्री मुरू नव्हता टाकला, मी विसरून गेली होती रात्री मुरू टाकायचा. तर सकाळी मुरू टाकला. म्हटलं मग दर्शन घेऊन येऊ, मंदिरातून येऊ आणि नंतर मग बनवून म्हटलं साबुदाणा खिचडी आणि मग नंतर खाऊन घेईन म्हटलं. तर मग रोनीचे पापा असे म्हणायला लागले की तर मग मी पण डोसा खाऊन घेतला, तुटला उपवास, ह्या वर्षी राहायला उपवास. म्हटलं चला ठीक आहे, एखादे दिव वर्षी नाही केला तर चालते म्हटलं, आपली काही मजबुरी राहते म्हणून. तसे देव आपल्याला म्हणत नाही उपाशी राहून आपली पूजा करा म्हणून, पण एक श्रद्धा राहते उपास ठेवायचा, तो उपास ठेवतो आपण. मी बाकी कोणता उपास नाही राहणार, पण शिवरात्रीचा उपास मला नक्की राहते. मी दरवर्षी शिवरात्रीचा उपास मी करते, बाकी कोणता नाही करणार, पण ह्या वर्षी तुटला नाही झाला उपास. तर आता मग रात्री आता हे साबुदाण्याची खिचडी बनवून घेईन आणि हलकं फुलकं थोडंसं काही बनवून घेईन. तर अशी झाली मग आमची महाशिवरात्री आजची. तर म्हटलं येता येता रत्नाळ रत्नाळ आणि काही थोडं घेऊन येईन म्हटलं, पण दुपारी गेलो होतो ना त्यामुळे काही दुकानही दिसले नाही, काही नाही, मूडही खराब झाला. तर रोनीच्या पापाने मूड खराब केला होतं, हे नाही केलं ते नाही केलं, मग मूडच खराब होऊन गेलं होतं पुरं. तर मग काहीच घेतलं नाही काही नाही. तर मग आता अशी झाली आजची आमची महाशिवरात्री. सकाळीच जाणं परवडलं असतं, सकाळी गेली असती ना मंदिरात पूजा करून आली असती ना, चांगलं झालं असतं.
तिथं जाऊन तर पस्तावली, म्हटलं नाही आले असते चांगलं झालं असतं. घरी तर पूजा केलीच होती मी आणि रात्री पूजा करणार होती आणि गेली तर उपासही तुटून गेला. तर आणि बाळ लहान आहे ना, त्यामुळं पण मी बी विचार केला चला ठीक आहे म्हटलं नाही करू ह्या वर्षी उपवास, तर ह्या वर्षी नाही केला. आता रात्री मी साबुदाण्याची खिचडी बनवून घेईन, ते मुरू टाकला तर. आणि आता दुपारी तर खाल्ला डोसा आणि आता साबुदाणा खिचडी. असे झाले महाशिवरात्री. आणि तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हं?